नमस्कार, सातच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. आता एक नजर ठळक बातम्यांवर. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या संधी सुलभ करण्यासाठी ईबीसी सवलत मर्यादा वाढवून सहा लाख रुपये करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. मजूर, अल्पभूधारक आणि आदिवासी गटातील विद्यार्थ्यांच्या सहाय्यासाठी दोन नव्या योजनांची राज्य सरकारकडून घोषणा. मराठा आरक्षणासंदर्भात पुरावे आणि प्रतिज्ञापत्र सादर करायला राज्य सरकारला न्यायालयाकडून मुदतवाढ. मराठा आरक्षणासाठी कटिबद्ध असल्याचा मुख्यमंत्र्यांचा पुनरुच्चार. सत्तेत असताना शरद पवार यांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली लावला असता तर मोर्चे काढायची वेळ आली नसती, उद्धव ठाकरे यांचे खडेबोल. मराठा आरक्षणाबाबत राज्य सरकार वेळकाढूपणा करत असल्याची राष्ट्रवादी काँग्रेसची टीका. संसदेचं हिवाळी अधिवेशन सोळा नोव्हेंबरपासून, अधिवेशन सोळा डिसेंबरपर्यंत चालणार. उरी दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं केलेल्या कारवाईचं अमेरिकेकडून समर्थन. आणि मुंबईतल्या वांद्रे इथं झालेल्या इमारत दुर्घटनेत चार जणांचा मृत्यू. आणि आता सविस्तर वृत्त. शैक्षणिक क्षेत्रामध्ये गुणवत्ता वाढवण्याबरोबरच आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी महत्त्वपूर्ण योजनांची घोषणा आज राज्य सरकारनं केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत या योजनांची घोषणा केली. आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांसाठी असलेल्या राजर्षी शाहू महाराज फी प्रतिपूर्ती योजनेत आता काही बदल करण्यात आले आहेत. ही योजना आता सहा लाखांपर्यंत वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी लागू होणार आहे. मात्र यासाठी साठ टक्के प्रवेश गुणाची अट ठेवण्यात आली आहे, तर अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेल्यांना कोणतीही अट ठेवण्यात आलेली नाही. यामुळे आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण आणि व्यावसायिक शिक्षण घ्यायला मदत मिळणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण आणि व्यावसायिक शिक्षण हे घेण्यामध्ये या माध्यमातून मदत होणार आहे. आणि विशेषत्वाने आज राज्यामध्ये मराठा समाजाचे जे मोर्चे निघाले, या मोर्चामधल्या अनेक मागण्यांपैकी एक महत्वाची मागणी ही राहिली आहे की आज शिक्षण परवडत नाही.
विशेषतः व्यावसायिक शिक्षण हे आपण गेल्या वीस वर्षात पूर्णपणे खाजगी करून टाकलं. सरकारी कॉलेजेसमध्ये जागाच नाही. म्हणजे मी उदाहरण देताना सांगितलं की इंजिनिअरिंगमध्ये सरकारी जागा सहा हजार आणि खाजगी कॉलेजेसमधल्या जागा जवळजवळ एक लाख पंचेचाळीस हजार. आणि या ज्या काही खाजगी कॉलेजेसमधल्या जागा आहेत याच्यामध्ये सामान्य माणूस प्रवेश घेऊ शकत नाही, कारण तिथली फी जास्त आहे. आणि म्हणून साधारणपणे असं लक्षात आलं की एस सी, एस टी आणि ओबीसी ज्याला फी प्रतिपूर्ती आहे त्यांना त्या ठिकाणी प्रवेश मिळतो, बाकी लोक प्रवेश घेऊ शकत नाही. आणि म्हणून आज ही योजना झाल्यानंतर या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणातल्या जागा, म्हणजे तिकडे सहा हजार जागा आहेत, या एक लाख पंचेचाळीस हजार जागा आता विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे.
मजूर आणि अल्पभूधारक विद्यार्थ्यांसाठी राज्य सरकारनं भाऊसाहेब डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या नावानं नवी योजना घोषित केली आहे. व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या मजूर आणि अल्पभूधारक विद्यार्थ्यांना शहरांमध्ये निवासाची अडचण मोठ्या प्रमाणावर भेडसावते हे लक्षात घेऊन या विद्यार्थ्यांना शहरांमध्ये राहण्यासाठी तीस हजार रुपयांची मदत दिली जाणार आहे. तर जिल्ह्याच्या ठिकाणी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी वीस हजार रुपये मदत दिली जाणार आहे. शहरात येऊन शिक्षण घेणाऱ्या आदिवासी विद्यार्थ्यांसाठी सध्या असलेली वसतिगृह अपुरी आहेत हे लक्षात घेऊन त्यांच्यासाठी तातडीचा उपाय म्हणून पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वयं योजना घोषित करत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. वसतिगृहात ज्या आदिवासी विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार नाही त्यांना सहाय्य म्हणून शहरांच्या वर्गवारीनुसार चार ते सहा हजार रुपये देण्यात येणार आहेत. याखेरीज फी प्रतिपूर्ती योजना आता सरकारी महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांसाठीही लागू राहणार असून वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कर्जावरचं व्याज सरकार भरणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या सर्व योजनांसाठी एक हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून याच वर्षापासून या योजना लागू करायचं आम्ही ठरवत असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. दोन वर्षात खासगी महाविद्यालयांनी अधिस्वीकृती करून घेणं बंधनकारक करण्यात येईल. तसंच उत्तीर्ण विद्यार्थ्यांपैकी किमान पन्नास टक्के विद्यार्थ्यांना नोकरीची संधी मिळेल याची जबाबदारी महाविद्यालयावर राहील असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये आणि मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थ दाखल करण्यात आलेल्या अनेक याचिकांवरची सुनावणी मुंबई उच्च न्यायालयानं येत्या सात डिसेंबरपर्यंत पुढे ढकलली आहे. या प्रकरणी प्रतिज्ञापत्र आणि इतर पुरावे न्यायालयात सादर करण्यात राज्य सरकारकडून होत असलेल्या दिरंगाईबद्दल न्यायालयानं आजच्या सुनावणीमध्ये नाराजी व्यक्त केली. यावर प्रतिज्ञापत्र तयार आहे, पण इतर अत्यावश्यक पुरावे आणि माहिती गोळा करण्यासाठी अधिक वेळ द्यावा अशी विनंती राज्य सरकारनं केल्यानं न्यायालयानं ही सुनावणी पुढे ढकलली. पण त्याचबरोबर राज्य सरकारला ही आता शेवटची संधी देत असल्याचंही न्यायालयानं बजावलं आहे.
दोन हजार चौदा साली तत्कालीन राज्य सरकारनं मराठा समाजाला सोळा आणि मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतला होता. पण एकूण आरक्षण पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त होऊ नये असं सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश असल्यानं या समाजांना आरक्षण दिल्यास ते त्र्याहत्तर टक्के होईल आणि त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारच्या या निर्णयाला स्थगिती दिली होती. मराठा समाजाला कुठल्याही दृष्टिकोनातून मागास म्हणता येणार नाही असं निरीक्षणही न्यायालयानं नोंदवलं होतं. त्याचप्रमाणे मागासवर्गीयांच्या राष्ट्रीय आयोगानं आणि मंडल आयोगानंही मराठा समाज पुढारलेला असल्याचं नमूद केलं आहे. या समाजाला आरक्षण देण्याबाबत सामाजिक कार्यकर्ते केतन तिरोडकर यांनीही विरोध दर्शवला आहे.
कोर्टाने राज्य सरकारला कुठल्याही प्रश्न आलेला नाही. राज्य सरकारने आपली बाजू जी काही मांडायची आहे त्याची पूर्ण तयारी आमची आहे.
या समाजाला मागास म्हणणं ही राज्यघटनेची आणि देशाची घोर फसवणूक आहे असं त्यांनी आपल्या याचिकेत म्हटलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
ते इंटरव्हिनर त्याच्यामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी काही प्लिडिंग केले, ते प्लिडिंग पूर्ण झाले पाहिजेत, त्याच्यानंतरच फायनल प्लिडिंग होऊ शकतं असं त्या संदर्भातला निर्णय झालेला आहे. त्याच्यामुळे राज्य सरकारने वेळ वगैरे मागितलेला नाही.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे सत्तेत असताना त्यांनी मराठा आरक्षण आणि अॅट्रॉसिटीचा प्रश्न का नाही सोडवला असा प्रश्न शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केला आहे.
पंतप्रधान पद तुमच्या पक्षाकडे होतं, सोनियाबाईंकडे तुम्ही नाही म्हटलं तरी पाणी भरत होतात, का नाही तेव्हा मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवला? आणि ते जर का मानलं गेलं असतं तर माझ्या मराठा समाजावरती ही पाळी आली नसती, रस्त्यावरती उतरण्याची पाळी आली नसती आज. पण ठीक आहे, कोणीतरी म्हणाला आर्थिक निकष नाही, नका, मग जातीपातीच्या आधारावरती देताय ना, मराठा समाजाला आरक्षण देताय ना, द्या. आपण नुसतं देणार बोलू नका, कधी देताय ते मला सांगा. आज सांगा की आम्ही यार एवढ्या दिवसामध्ये मराठा समाजाला आरक्षण देऊ.
जळगाव जिल्ह्यातल्या पाचोरा नगरपालिकेच्या विविध विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्याच्या उद्घाटनप्रसंगी ते आज बोलत होते. माजी मंत्री सुरेश जैन, राज्यमंत्री दादा भुसे, गुलाबराव पाटील आणि आमदार किशोर पाटील यावेळी उपस्थित होते. मराठा आरक्षण आणि अॅट्रॉसिटीच्या प्रश्नाबाबत एकदिवसीय विशेष अधिवेशन बोलवावं अशी मागणी ठाकरे यांनी यावेळी केली. आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या विद्यार्थ्यांसाठी उत्पन्न मर्यादा सहा लाख रुपयांपर्यंत करावी अशी मागणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली होती. त्यासंबंधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज निर्णय घेतला. ही बाब स्वागतार्ह आहे असं शिवसेनेच्या प्रवक्त्या नीलम गोऱ्हे यांनी म्हटलं आहे.
आदिवासी विद्यार्थ्यांसाठी निवासाची व्यवस्था करण्यासाठी सुद्धा निधीची तरतूद सरकारने केली आहे. पण हे सर्व फायदे विद्यार्थ्यांना थेट मिळावेत, तसंच पायाभूत सुविधा जिल्हा परिषदा महानगरपालिकेतल्या विद्यार्थ्यांना मिळून त्यांना उच्च शिक्षणासाठी सुद्धा निधीची व्यवस्था व्हावी ही जी अपेक्षा आहे विद्यार्थ्यांची, त्या दृष्टिकोनातून आजचा निर्णय हा फार महत्त्वाचा आहे. आम्ही त्याचं स्वागत करते शिवसेनेच्या वतीने.
केजीपासूनच सर्व विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं या मागणीसाठी युवा सेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे हे येत्या पंधरा ऑक्टोबरला मोर्चा काढणार असल्याची माहितीही गोऱ्हे यांनी यावेळी दिली. मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत केंद्र सरकारकडून अधिक माहिती घेऊन मग मुंबई उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र देण्याचं राज्य सरकारचं धोरण म्हणजे फक्त वेळकाढूपणा असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी केली आहे. आज मुंबईत एका पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. केंद्र सरकारकडे जनगणनेनुसार मराठा समाजाची माहिती नाही. मात्र काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळात नेमलेल्या नारायण राणे समितीनं मराठा आणि मुस्लिम समाजाचा अभ्यास करूनच मराठा समाजाला सोळा तर मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण सुचवलं होतं. राज्य सरकारनं याच आधारे न्यायालयामध्ये प्रतिज्ञापत्र सादर करायला हवं होतं असं ते म्हणाले. आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीयांना मिळणाऱ्या शिक्षण शुल्काची मर्यादा एक लाखावरून सहा लाख रुपये करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला. त्याचा फायदा फक्त अनुदानप्राप्त शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना होणार आहे. खासगी शाळांमध्ये आणि महाविद्यालयांमध्ये शिकणाऱ्यांनाही हा लाभ देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घ्यावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली. व्यापार आणि गुंतवणूक वाढवण्यासाठी ब्रिक्स समूहामधल्या देशांनी उद्योगपूरक वातावरण निर्माण करण्याचं आवाहन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केलं आहे. गोव्यात होणाऱ्या ब्रिक्स परिषदेच्या पार्श्वभूमीवर मुंबईत आयोजित चर्चासत्रामध्ये ते आज बोलत होते. व्यापार आणि गुंतवणुकीला चालना देण्यासाठी आवश्यक असलेली व्यवस्था निर्माण करण्याचे उपाय आम्ही परस्परांच्या अनुभवातून शोधत आहोत असं ते म्हणाले. भारतामध्ये सार्वजनिक गुंतवणुकीची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे आणि विविध राज्यांकडूनही गुंतवणूक वाढीचे प्रयत्न होत आहेत. त्याची आपसात स्पर्धा सुरू आहे असं त्यांनी सांगितलं. थेट परदेशी गुंतवणुकीसंदर्भात सर्वात उदार धोरण बहुधा भारताचंच असू शकेल असा अंदाज जेटली यांनी व्यक्त केला. नव्वद टक्क्यांहून अधिक थेट परदेशी गुंतवणूक भारतात अतिशय सहज मार्गाच्या माध्यमातून होत असल्याकडे जेटली यांनी लक्ष वेधलं. जागतिक मंदीपासून अर्थव्यवस्थेचं संरक्षण करण्यासाठी उदारीकरणाच्या आणखी उपाययोजना राबवण्याचे संकेत त्यांनी दिले. अमेरिकेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीनंतर मुक्त व्यापारात घट होण्याची भीती त्यांनी व्यक्त केली. विकसित जगाकडून होणारा व्यापार संरक्षणवाद वास्तविक असल्याचं मत जेटली यांनी व्यक्त केलं. आंतरराष्ट्रीय व्यापार सुलभ व्हावा यासाठी केवळ ब्रिक्स समूह नसून या समूहामुळे जागतिकीकरणाचे फायदे अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवायला मदत झाली असल्याचं उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्ली इथं ब्रिक्स देशाच्या पहिल्या व्यापार मेळाव्याचं उद्घाटन करताना ते बोलत होते. यावेळी ब्रिक्स समूहामधील ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका या सदस्य देशांचे मंत्री उपस्थित होते.
तत्पूर्वी ब्रिक्स देशांच्या व्यापार मंत्र्यांची बैठक आज वाणिज्य आणि उद्योग राज्यमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत झाली. व्यापारवृद्धीसह विविध विषयांवर यावेळी चर्चा झाली. संसदेचं आगामी हिवाळी अधिवेशन येत्या सोळा नोव्हेंबरपासून सुरू होणार असून येत्या सोळा डिसेंबरपर्यंत चालणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या संसदीय समितीची बैठक आज नवी दिल्लीमध्ये झाली. त्यात हा निर्णय घेण्यात आला. एक्झिम बँक अर्थात export import bank of India आणि ब्रिक्स देशांच्या बँकेमध्ये सामंजस्य करार करायला आज केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. नवी दिल्ली इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्यात हा निर्णय घेण्यात आला. जम्मू इथं I I am अर्थात भारतीय व्यवस्थापन संस्था स्थापन करायला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. भारताच्या उरी इथल्या लष्करी तळावर झालेला हल्ला म्हणजे सीमेपलीकडून होणाऱ्या दहशतवादाचं स्पष्ट उदाहरण असून त्याविरोधामध्ये भारतानं केलेली कारवाई समर्थनीय असल्याचं अमेरिकेनं म्हटलं आहे. प्रत्येक देशाला स्वसंरक्षणाचा अधिकार आहे. मात्र शस्त्रसज्ज असलेल्या आणि तीन युद्धांचा अनुभव घेतलेल्या शेजाऱ्यांनी संयम बाळगण्याचीही गरज आहे, असं मत अमेरिकेच्या व्हाईट हाऊसमधील दक्षिण आशिया संदर्भातले प्रवक्ते पीटर लॅव्हॉय यांनी व्यक्त केलं. काश्मीर मुद्द्याचा संबंध युद्धग्रस्त अफगाणिस्तानमधल्या शांततेशी जोडण्याच्या पाकिस्तानच्या प्रयत्नांना अमेरिकेनं फटकारलं. या दोन मुद्द्यांचा परस्परांशी कोणताही संबंध आहे असं आपल्याला वाटत नसल्याचं लॅव्हॉय म्हणाले. गुजरातच्या दहशतवाद प्रतिबंधक पथकानं पाकिस्तानच्या I S I या गुप्तचर संस्थेसाठी हेरगिरी करणाऱ्या दोन जणांना ताब्यात घेतलं आहे. पाकिस्तानच्या सीमेलगत असलेल्या कच्छ जिल्ह्यामधून या दोघांना ताब्यात घेण्यात आलं. या जिल्ह्यातल्या ख्वाडा गावामध्ये राहणाऱ्या या दोघांवर गुजरात एटीएसनं वर्षभरापासून पाळत ठेवली होती. त्यांच्या घरावर छापा घातल्यावर एक मोबाईल फोन आणि पाकिस्तानी सिम कार्ड जप्त करण्यात आलं, अशी माहिती पोलिसांनी दिली. या प्रकरणात आणखी अनेक जण असल्याचा संशय एटीएसला आहे. या प्रकरणात पकडल्या गेलेल्या मोहम्मद अलाना याला एका तरुणीनं जाळ्यात अडकवलं असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. यानंतर अलानानं बऱ्याचदा पाकिस्तानला भेट दिली होती. आयएसआयनंच त्यासाठी सर्व व्यवस्था केली होती, असं पोलिसांनी सांगितलं. भुज इथल्या लष्करी तळाची माहिती पुरवण्याचं काम मोहम्मद अलाना करत होता. मराठा समाजाच्या विविध मागण्यांसाठी तालुका पातळीवरचा पहिला मोर्चा आज औरंगाबाद जिल्ह्यातल्या वैजापूर इथं काढण्यात आला. या मोर्चात मराठा समाजासह अन्य समाज बांधवांनीही सहभाग घेत या समाजाच्या मागण्यांना पाठिंबा दर्शवला. मुस्लिम समाजानंही या मोर्चात सहभागी होत मराठा समाजाच्या मागण्यांना पूर्ण पाठिंबा दर्शवला असून या समाजासोबतच मुस्लिमांना सुद्धा आरक्षण द्यावं अशी मागणी केली.
पुरंदर इथं आंतरराष्ट्रीय विमानतळ उभारण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाच्या विरोधात गावकऱ्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. गेल्या काही दिवसांपासून पुण्यात आंतरराष्ट्रीय विमानतळ व्हावं अशी मागणी होती. त्यामुळे खेडमध्ये हे विमानतळ होणार होतं. तिथल्या गावकऱ्यांनी विरोध केल्यानं मग पुरंदरचं नाव पुढे आलं. तिथल्या राजेवाडी, एखतपूर, मुंजवडी, खानवडी, पारगाव या गावांच्या परिसरामध्ये विमानतळ उभारायला प्राधिकरणानं मंजुरी दिली. पण जमिनी दिल्या तर रोजगार जाण्याच्या भीतीनं गावकऱ्यांनी पारंपरिक शेतजमीन द्यायला विरोध केला. त्यासाठीच आज हा मोर्चा काढण्यात आला होता. बदलत्या हवामानाचा द्राक्ष पिकावर लवकर परिणाम होतो हे लक्षात घेऊन द्राक्ष लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना हवामानविषयक माहिती लवकरात लवकर मिळावी यासाठी जिल्हास्तरावर हवामान केंद्र उभारण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत आहे, असं सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी सांगितलं. ते आज सोलापूर इथं द्राक्ष पिकांवरच्या चर्चासत्राचं उद्घाटन करताना बोलत होते. यंदा चांगला पाऊस झाल्यानं द्राक्ष लागवडीला चांगला वाव असून शेतकऱ्यांनी ठिबक सिंचनाच्या माध्यमातून लागवड करावी असा सल्ला त्यांनी दिला. महाराष्ट्र द्राक्ष बागायतदार संघाच्या सोलापूर शाखेनं या चर्चासत्राचं आयोजन केलं होतं. द्राक्ष पिकासाठी लागणाऱ्या यंत्रांचं आणि खताचं प्रदर्शनही यावेळी भरवण्यात आलं होतं. रिपब्लिकन संघर्ष दलाच्या वतीनं विविध मागण्यांसाठी पुणे महानगरपालिकेवर आज मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. पुणे शहरात अनेक बेघर कुटुंब राहत असून त्यांची नोंदणी पुणे महापालिकेनं केली आहे. मात्र याबद्दल पुणे महानगरपालिका आणि म्हाडानं अजूनही ठोस भूमिका घेतली नाही. यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. कंत्राटी कामगारांना कायमस्वरूपी सेवेत रुजू करून घ्यावं आणि कामगारांना वैद्यकीय औषधांचा कोटा वाढवून मिळावा अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. हा मोर्चा रिपब्लिकन संघर्ष दलाचे अध्यक्ष संजय भीमाले यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकामध्ये आज दिवसअखेर चारशे एकोणचाळीस अंकांची घसरण होऊन तो सत्तावीस हजार सहाशे त्रेचाळीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही एकशे पस्तीस अंकांची घसरण होऊन तो आठ हजार पाचशे त्र्याहत्तर अंकांवर बंद झाला. अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हकडून व्याजदर वाढवले जाण्याच्या शक्यतेमुळे गुंतवणूकदाराच्या नकारात्मक पवित्र्यामुळे मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक आज बाजार उघडताच दोनशे पासष्ट अंकांनी घसरला. चीनची निर्यात कमी झाल्याच्या पार्श्वभूमीवर आशियाई बाजारातही मंदीचं वातावरण होतं. याचा परिणामही शेअर बाजारावर दिसून आला.
भारतीय चित्रपटसृष्टीतील अष्टपैलू व्यक्तिमत्व अशी ओळख असणारे किशोर कुमार यांची आज पुण्यतिथी. सुमारे तीन दशकं हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये अनेक कलाकारांचा आवाज बनलेल्या किशोर कुमार यांनी रसिकांना विविध गीतांचा नजराणा तर दिलाच, पण त्यांनी त्यांच्या अभिनयातून आणि दिग्दर्शनातून त्यांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाची ओळखही घडवली. शास्त्रीय संगीताचं शिक्षण न घेताही कोणतंही गीत अगदी सहजपणे गाण्याचं त्यांचं कसब वाखाणण्याजोगं होतं. यॉडलिंग हा प्रकार त्यांनीच लोकप्रिय केला. त्यांच्या इतकं या प्रकारावरचं प्रभुत्व दुसऱ्या कोणालाही निर्माण करता आलं नाही. देव आनंद, राजेश खन्ना यांचा आवाज बनलेल्या किशोर कुमार यांचा आवाज नंतरच्या काळामध्ये अमिताभ बच्चन आणि जितेंद्र या अभिनेत्यांचाही आवाज बनला. त्यांच्या अनेक गाण्यांमध्ये ते आजही आपल्याबरोबर आहेत.
होगी, नाम निकलेगा तेरा ही लब से, जान जब इस दिले नाकाम से।
मुंबईतल्या वांद्रे इथल्या बेहरामपाडामध्ये आज दुपारी एका इमारतीचा काही भाग कोसळून चार जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या घटनेची माहिती मिळताच बचाव कार्यासाठी गेलेल्या राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन दलाकडून आठ जणांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं आहे. त्याशिवाय जे जखमी झाले आहेत त्यांच्यावर नजीकच्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. हवामान. येत्या छत्तीस तासात कोकणात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान तेहतीस, किमान तेवीस. नागपूर चौतीस सोळा, पुणे एकतीस वीस, औरंगाबाद तीस वीस, नाशिक एकतीस अठरा, कोल्हापूर एकतीस बावीस, रत्नागिरी एकतीस पंचवीस, सोलापूर चौतीस वीस आणि अमरावती बत्तीस सतरा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या संधी सुलभ करण्यासाठी ईबीसी सवलत मर्यादा वाढवून सहा लाख रुपये करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. मजूर, अल्पभूधारक आणि आदिवासी गटातील विद्यार्थ्यांच्या सहाय्यासाठी दोन नव्या योजनांची राज्य सरकारकडून घोषणा. मराठा आरक्षणासंदर्भात पुरावे आणि प्रतिज्ञापत्र सादर करायला राज्य सरकारला न्यायालयाकडून मुदतवाढ. मराठा आरक्षणासाठी कटिबद्ध असल्याचा मुख्यमंत्र्यांचा पुनरुच्चार. सत्तेत असताना शरद पवार यांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली लावला असता तर मोर्चे काढायची वेळ आली नसती, उद्धव ठाकरे यांचे खडे बोल. मराठा आरक्षणाबाबत राज्य सरकार वेळकाढूपणा करत असल्याची राष्ट्रवादी काँग्रेसची टीका.
संसदेचं हिवाळी अधिवेशन सोळा नोव्हेंबरपासून, अधिवेशन सोळा डिसेंबरपर्यंत चालणार. उरी दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं केलेल्या कारवाईचं अमेरिकेकडून समर्थन. आणि मुंबईतल्या वांद्रे इथं झालेल्या इमारत दुर्घटनेमध्ये चार जणांचा मृत्यू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज राज्य शासनानं राजर्षी शाहू महाराज शुल्क प्रतिपूर्ती योजना, भाऊसाहेब डॉक्टर पंजाबराव देशमुख योजना आणि पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वयं योजना या तीन शैक्षणिक योजनांची घोषणा केली. एका अर्थानं या योजना म्हणजे शासनानं राज्यातल्या गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणातील महागड्या शिक्षणाचा अडसर दूर करण्यासाठी टाकलेलं महत्त्वपूर्ण पाऊल ठरलं आहे. याविषयी सविस्तर माहिती देण्याकरता राज्याच्या उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाचे प्रधान सचिव सीताराम कुंटे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.